pavitra_portal shikshak bharti 2022मध्ये निवड झालेल्या सर्व उमेदवारांचं अभिनंदन. तसेच अगदी थोड्या मार्कांसाठी संधी हुकलेल्या उमेदवारांसाठी आता with interview ची भरती केव्हा? मुलाखतीसाठी 1:3 प्रमाण राहील का 1:10 प्रमाण राहील? तसेच पहिल्या टप्प्यामध्ये विना मुलाखतीसाठी आरक्षितपेक्षा खुला प्रवर्गाचा कट ऑफ कमी का लागला? तसेच निवड झालेल्या उमेदवारांसाठी आता कागदपत्र पडताळणी नेमका केव्हा होईल? अशा सविस्तर प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओद्वारे बघूया मित्रांनो. बघा, या ठिकाणी काल पवित्र पोर्टलवर सूचना आलेली आहे दिनांक 26 फेब्रुवारी 2024. यामध्ये म्हटलंय मित्रांनो, पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. पहिल्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या व्यवस्थापन निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी दिनांक 25/2/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली. तसेच सर्व नियुक्त प्राधिकारी यांना सविस्तर सूचना निर्गमित केलेल्या आहेत. तरी अशा निवड झालेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणी त्या त्या व्यवस्थापनाकडे, म्हणजे जी जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, त्या त्या ठिकाणी पडताळणी लवकरच केली जाईल आणि तशा सूचना आपल्या उमेदवारांना देखील प्राप्त होतील मित्रांनो, चिंता करू नये. तसेच व्यवस्थापने सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करताना प्रत्येक यादीमध्ये बघा मित्रांनो, तुम्ही जर कधी याद्या डाउनलोड केल्या असतील तर प्रत्येक यादीमध्ये सुरुवातीला प्रवर्गाने आहे कट ऑफ त्या ठिकाणी दिलेला आहे, म्हणजेच त्या ठिकाणी आपल्या मनात शंका राहणार नाही. तसेच बऱ्याच उमेदवारांना खुल्या व विविध आरक्षित प्रवर्गातील वेगवेगळ्या कट ऑफ बाबत किंवा आरक्षित प्रवर्गाचा कट ऑफ खुल्यापेक्षा काही ठिकाणी जास्त असल्याबाबत काही मित्रांनी किंवा काही उमेदवारांनी प्रश्न उपस्थित केले होते. परंतु मित्रांनो, त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे की न्यायालयाने निकाल दिलेला आहे की त्या आरक्षित प्रवर्गासाठी असलेल्या शिथिलतेचा लाभ घेतला असल्यास उमेदवार अनारक्षित प्रवर्गासाठी पात्र ठरत नाही. म्हणजे समजा एखादा उमेदवार TETमध्ये त्यांना 90पेक्षा कमी मार्क असतील, 83 असतील, 85 असतील, तर तो ओपन गटासाठी तो पात्र ठरत नाही. तसेच त्याने या आरक्षित प्रवर्गाचा लाभ घेतला असल्यास तो ओपनसाठी त्या ठिकाणी पात्र ठरू शकत नाही. त्याच्यामुळे साहजिकच काही ठिकाणी ओपनचा कट ऑफ कमी आलेला दिसतो. याच्या अगोदर ज्या भरत्या झाल्या, तलाठी भरती, ग्रामविकास कार्ड भरती, या ठिकाणी सुद्धा अशाच पद्धतीने नियम लावण्यात आलेला आहे मित्रांनो.
तसेच शिक्षक भरतीसाठी TET ही अर्हता परीक्षा असल्याने त्या परीक्षेस जर सवलत घेऊन कोणी उत्तीर्ण, बघा मित्रांनो या ठिकाणी दिलेली आहे, जर कधी तुम्ही OBCमधून असाल, तुम्हाला 83-84 मार्क असाल तर तुम्ही ओपनसाठी त्या ठिकाणी पात्र ठरू शकत नाही, म्हणून तुमचा आरक्षित गटाचा त्या ठिकाणी कट ऑफ जास्त आलेला आहे मित्रांनो. तसेच मराठी, उर्दू अन्य माध्यमांमध्ये 6वी ते 8वी, 9वी ते 10वी, 11वी, 12वी या गटातील भाषा विषयाच्या अभियोग्यता धारकाची शिफारस करताना शैक्षणिक अर्हतेतील त्याची पदवी, पदव्युत्तर पदवी ज्या विषयातून झाली आहे त्याच विषयासाठी गुणवत्तेनुसार शिफारस करण्यात आलेली आहे मित्रांनो. म्हणजे त्याला BAला बी तो विषय पाहिजे आणि MAला सुद्धा तोच विषय पाहिजे मित्रांनो, असं त्या ठिकाणी त्याचीच त्या ठिकाणी निवड झालेली आहे. मराठी, उर्दू अन्य माध्यमामध्ये सेमी इंग्रजीसाठी अभियोग्यताधारक यांची शिफारस करताना संबंधित अभियोग्यताधारक यांची व्यावसायिक अर्हता इंग्रजी माध्यमातील आवश्यक ही बाब विचारात घेऊन करण्यात आलेली आहे. यास्तव कोणत्याही माध्यमात इंग्रजी माध्यमातून अध्यापन करताना संबंधित अभियोग्यताधारकांची निवड होऊ शकते. गुणवत्तेनुसार अभियोग्यताधारक यांचे निवडीच्या वेळी पात्रतेनुसार खुला व स्वतःचे आरक्षण तसेच संबंधित विषयाचे पद उपलब्ध असेल तर अभियोग्यताधारक यांची शिफारस होते. त्यामुळे काही विषयाच्या बाबतीत कट ऑफ गुण कमी असल्याचे दिसून येत आहे. काही प्रवर्गाच्या बाबतीत जाहिरातीतील त्यांच्या प्रवर्गासाठी रिक्त असलेल्या पदापेक्षा अधिक पदांवर उमेदवार गुणवत्तेनुसार खुल्या प्रवर्गातून निवड झाल्याचे दिसून येत आहे. मुलाखतीशिवाय पदभरती तसेच माजी सैनिक, अंशकालीन इत्यादी समांतर आरक्षणातील पूर्णतः उपलब्ध उमेदवार होऊ शकले नाही, त्यामुळेच त्या जागा रिक्त आहेत. त्या शासनाची परवानगी घेऊन त्या त्या प्रवर्गामध्ये कन्वर्ट होतील आणि पुढच्या टप्प्यामध्ये त्या भरल्या जाऊ शकतात. मुलाखती आपल्यासाठी महत्त्वाच्या बघा. मुलाखतीसह पदभरती पर्याय निवडलेल्या व्यवस्थापनांना माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथील याचिका क्रमांक 7627/2023 मधील आदेशानुसार प्रचलित तरतुदी विचारात घेता 1:10 म्हणजेच मित्रांनो मुलाखतीसाठी आता 1:10 उमेदवार त्या ठिकाणी प्रत्येक संस्थेवर पाठवले जाणार आहेत. अशामुळे आपल्या साहजिकच अजून कट ऑफ त्या ठिकाणी with interview चा कमी लागू शकतो. वस्तुस्थितीची व्यवस्थित माहिती न घेता अभियोग्यता धारकामध्ये संभ्रमित करून याचिकांसाठी वर्गणी गोळा करणे असे प्रकार समोर येत आहे. सर्व मित्रांनी काळजी घ्या. या ठिकाणी व्यवस्थितरित्या गुणवत्ता यादी लागलेली आहे, कोणत्याही प्रकारचा त्याच्यात दोष नाही. कोणी पैसा गोळा करत असेल तर त्या ठिकाणी मदत करू नये मित्रांनो. आपल्या यापुढे देखील लवकरच with interview ची आता यादी लागण्याची शक्यता आहे. तर ज्या ज्या माझ्या मित्रांची जर पहिल्या भरतीमध्ये निवड झाली नसेल, आता with interview मध्ये नक्कीच होईल अशी अपेक्षा बाळगतो आणि सर्व उमेदवारांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद मित्रांनो.